अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील एकशे पाच हनुमान नगर भागात माझ्या भावाचा खून झाला आहे, डायल एकशे बारावरती अशी खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी एका जणाविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परशुराम रावसाहेब दिघे, वय वर्ष एकतीस, राहणार एकशे पाच हनुमान नगर असे आरोपीचे नाव असून त्याने नागरिकांना अडचणीच्या काळात तत्काळ मदत व्हावी यासाठी पोलिसांनी एकशे बारा हा क्रमांक उपलब्ध केला आहे. या क्रमांकावरती आरोपीने मोबाईलवरून कोपरगाव शहर पोलिसांना माहिती दिली की माझ्या भावाचा खून झाला असून त्याचा मृतदेह हा गोणीत घालून एकाला घेऊन जाताना मी बघितले आहे. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चौकशी केली असता ज्याचा खून झाला आहे त्याच्याशी संपर्क साधला. तो सुखरूप असल्याची पोलिसांना खात्री पटल्यावर पोलिसांनी फोन करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्याला अटक करून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. डायल एकशे बारा हा नंबर नागरिकांना अडचणीत मदत मिळावी म्हणून देण्यात आला आहे. याचा कुणीही गैरवापर करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा देखील या घटनेनंतर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिला आहे.
काल कोपरगाव शहरातील हनुमाननगर भागातील एका कॉलरने डायल एकशे बारावरती कॉल करून <clears throat> त्याच्या भावाचा खून झाला आहे अशी माहिती दिली होती. त्यामुळे तातडीने त्या कॉलला रिस्पॉन्स देत आमचे पोलीस अंमलदार सदर घटनास्थळी पोहोचले, परंतु त्या ठिकाणी अशी कुठलीही घटना घडलेली नव्हती. त्यामुळे कॉलरचा शोध घेतला तर कॉलर सुरुवातीला फोन उचलत नव्हता, परंतु नंतर कॉलरचा शोध घेऊन त्याच्याशी संपर्क साधला असता त्याने तो खोटा कॉल केल्याचं दिसून आलं. कारण ज्याच्या खुनाबाबत त्याने माहिती दिली होती त्या त्याच्या भावाचा संपर्क क्रमांक मिळवून त्याच्याशी संभाषण केल्यानंतर अशी कुठलीही घटना घडली नसल्याची परिस्थिती समोर आली होती. यामुळे सदर व्यक्तीवरती कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलमाप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझं कोपरगावकरांना आणि संपूर्ण नागरिकांना आवाहन आहे की महाराष्ट्र शासनाने डायल एकशे बारा एक एक दोन हा जो नंबर दिलेला आहे, हा ज्या वेळेला कुणाच्या बाबतीत एखादा गुन्हा घडला असेल किंवा काही आपत्तीजनक परिस्थिती असेल किंवा ज्याला पोलीस मदतीची आवश्यकता असेल, अशा वेळेला त्यांनी या क्रमांकावरती फोन करून पोलीस मदत मागावी, यासाठी हा नंबर आहे. कृपया नागरिकांनी याचा योग्य उपयोग करावा.
गैरउपयोग केल्यामुळे जर एखाद्याच्या विरोधात खोटा कॉल करून माहिती दिली तर एखाद्या व्यक्तीला त्या खोट्या कॉलमुळे नाहक पोलीस कारवाईला सामोरं जावं लागतं. हे देखील दुष्परिणाम यातून दिसू शकतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करेल, डायल एकशे बारा म्हणजे एक एक दोन या क्रमांकावरती खरोखर तुम्हाला पोलीस मदतीची आवश्यक असेल त्यावेळेला निश्चित कॉल करा. काही मिनिटांच्या आत तुम्हाला पोलीस मदत पोहोचेल.